सर्व नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत. बातमी दाढेगाव येथील. महाराष्ट्र शासनाचा GR आहे की घरकुल लाभार्थी यांना 5 बरास वाळू मोफत देण्यात यावी. कालसुद्धा अधिवेशनात महसूल मंत्री यांनी सांगितलेले आहे की घरकुल लाभार्थी यांना 5 बरास वाळू मोफत देण्यासाठी तहसीलदार तसेच संबंधित तलाठी यांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्या सूचनाच्या आधारे प्रत्येक लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मिळावी यासाठी शासन प्रयत्न करीत असले तरी Ambad तालुक्यातील दाढेगाव येथील लाभार्थी राजू काकडे यांना अद्यापपर्यंत वाळू मिळत नसल्यामुळे त्यांचे आमरण उपोषण सध्या गल्हाटी नदीमध्ये आहे. सध्या त्यांनी पूर्णपणे छातीपर्यंत गड्डा खांदून या गल्हाटी नदीमध्ये पूर्णपणे अंग छातीच्या वरती फक्त आपण बघू शकता, फक्त खाली पूर्ण वाळू आहे. वाळूच्या उष्णता असल्यामुळे वाळूसुद्धा गरम झालेली आणि सध्या या स्थळी कोणत्या प्रकारचे अधिकारी सध्या उपस्थित नाही आहे.
बोला बोला.
आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
ते गेले ते निघून नाही.
आपले उपोषण जे चालू आहे हे कोणत्या संदर्भात आहे, काय प्रमुख मागणी आहे आपली?
मी राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ता. की राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ता, दाढेगाव येथील. मी 8 तारखेला 6व्या महिन्यात 2025ला तहसीलला गेलो तर मला म्हणे तुमची यादी आली नाही म्हणे पंचायत समितीतून, BDO मॅडमनं यानं पाठवली नाही म्हणे ग्रामसेवकनं. परत मी 9 तारखेला गेलो तहसीलला, तहसील उडाउडीचे उत्तर द्यायला लागले. आणि ज्यानं रविवारी असून ज्यानं 500-1000 रुपये दिले, आधार कार्ड दिलं, त्यांच्या ऑनलाईन पावत्या झाल्या आणि फ्रीमध्ये म्हणतात वाळून 11-11 12-12 हजार रुपये घेतात. महावसूल साहेबानं, चंद्रकांत बावनकुळे साहेबानं अधिवेशनात हा मुद्दा उचलला. तलाठी साहेबानं यानं की वाळू ज्यांना घरकुलं मंजूर झाले त्यांना फुकट वाळू देण्यात यावा. तर हे 500-1000 रुपये कशाचे घेतात? ऑनलाईन करायचे पावतीना तुम्हाला घरपोच टाकायचे 11,000 रुपये घेतात, 12,000 काही. मग पहिला चेकच यांना चालला आहे 15,000चा घरकुलाचा लाभार्थीचा. परत मग मी माझे ऑनलाईन केलं तर माझे मी पैसे दिले नाही, त्याच्यामुळे ना की माझी पावते वेटिंगवर ठेवल्या तहसीलमध्ये 9 तारखेला. मग मी पत्रव्यवहार केला 12 तारखेला तहसीलदार साहेबांना.
म्हणजे तुमचा स्पष्ट आरोप आहे की पैसे दिले नसल्यामुळे वाळू मिळाली नाही.
हा, मी 500-1000 रुपये नाही दिले ऑनलाईन करायला, त्याच्यामुळं आणि सगळा कारभार भोंगळा झालेला तहसीलचा, पंचायत समितीचा. पैसे जे देईल त्याचे काम होतात.
सकाळ उपोषण कधीपासून चालू आहे आणि कोणी आले का आतापर्यंत?
सकाळपासून आंदोलन चालू आहे. 2 नायब तहसीलदार आले ते निवडणूक विभागाचे, एक महावसूल विभागचे आणि याची डॉक्टरची टीम आली.
त्यांचं काय म्हणणं आलं?
डॉक्टरच्या टीमचं म्हणणं आलं की यांची शुगर BP कमी होते आणि शुगर पण कमी व्हायला लागली.
महसूलमधून जे अधिकारी आले ते त्यांनी काही पत्र वगैरे यावर
ते पत्र लिहिलं तर पण ते मला मान्य नाही पत्र.
आपली काय मागणी आहे आता पुढं?
माझी मागणी की SDM यावा, SDMनं लेखी घेऊन यावा, नाही तर उपजिल्हा अधिकारी यावा, नाही तर मग कलेक्टर साहेब यावा, नाही तर डिप्युटी उपजिल्हा अधिकारी यावा.
संबंधित अधिकारी आतापर्यंत आले नाही, पण यानंतर येथील याची काय शाश्वती नाही, पुढील दिशा काय राहील आपली?
नाही जर आली तर शासन प्रशासन माझ्या जीवाला काही जरा झालं तर मग ते जिम्मेदार राहायचे.